जरा माझं भाषण काढून बघा. आईला त्या छमछम रामदास तो आहे ना, काय तो छमछम, आ हो, पण तो बारवाला छमछम बायकांच्यावर पैसे उडवणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुमच्यासारखे कोण जात असतील ते बायका नाचवायच्या, त्याच्यावर पैसे उडवायचे आणि ते गोळा कोणी करायचे? Ramdas Kadam आंनी. बरं, Ramdas Kadam गृहमंत्री, गृहराज्यमंत्री होता, म्हणतो 30 वर्षापूर्वीचा माझा बार आहे, म्हणजे 30 वर्ष हे छमछम चालू होतं. पोरगा काय म्हणतो, मी पण नगर काय तो गृहराज्यमंत्री आहे. अरे स्वतःच्या आईच्या नावावर तुमचा बार आहे, स्वतःच्या पत्नीच्या नावावर तुमचा बार आहे. या महाराष्ट्रामध्ये तुमचं तोंड सुद्धा कोणी बघू नये आणि तोंड डावण्याच्या लायकीचे तुम्ही नाहीत. आईच्या नावावरच्या बारमध्ये तुम्ही बार बाला नाचवता, बार बाला नाचवता, तेथून पैसे कमवता आणि ते लोकांना वाटता आणि तुमच्या त्या घाणेरड्या तोंडानं तुम्ही मातोश्रीबद्दल बोलता. खरं तर तुमच्या जिभा झडल्या पाहिजेत, त्यांचे तुकडे पडले पाहिजेत. शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूचा अशा पद्धतीनं राजकीय भांडवल का त्या पक्षाचे प्रमुख काय बोलले नाहीत? मला विचारायचं एकनाथराव शिंदेना, शिवसेना प्रमुखांच्या बद्दल अशा प्रकारचं भाष्य केल्यानंतर तुम्ही खरोखर जर शिवसेना प्रमुखांना मानणारे होतात, खरोखर जर तुम्ही शिवसेना प्रमुख तुमचे जर आदर्श होते, तर त्या रामदास कदमची जीभ का हसडलीत नाही? तुम्ही हसडायला पाहिजे होती, पाहिजे होती का नाही? पण ते मात्र कुठं काही झालं नाही, कुठेही काही झालं नाही, कुठेही काही बोलले नाहीत. अरे बाळासाहेबांचा आदर्श, सगळ्या पक्षाचे लोक, आम्ही हिंदीचा द्वेष करत नाही, आम्ही हिंदीच्या विरोधात नाही, पण ज्या वेळेला गुजरातला खुश करण्याकरता म्हणून, दिल्लीश्वरना खुश करण्याकरता म्हणून देवेंद्र फडणवीसांनी निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिलीपासून सक्तीची हिंदी करणार, त्यावेळेला सगळ्यांनी आपली तत्व बाजूला सारली आणि केवळ मराठी करता एकत्र आले. एकनाथराव, तुमचा पक्ष कुठं होता? तुमचा पक्ष होता कुठं? महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबद्दल तुम्हाला काही कणव नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त अमित शाह आणि काय ते नरेंद्र मोदी, जी हुजूर जी हुजूर, आज्ञा हुजूर, आ आ जय आवाज पाहिजे तसा येत नाही रे. घाबरता काय रे, घाबरता? ठीक आहे. आणि म्हणून इथं स्वतःचा स्वाभिमान, सन्मान हा राखण्याचं काम करा. तुम्हाला पण आता घरी जायचं आहे, नेत्यांना पण घरी जायचं आहे. भाषण आता जास्त काही करत नाही, नको ना करू का करू? पण मग मला राजनजी विचारे निवडणुकीला बोलवणार नाहीत. अहो जितेंद्रजी, पक्ष फुटल्यानंतर गेल्या त्या 2 वर्षाच्या कोजागिरीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिली सभा घेण्याचं धाडस या ठाणेकरांनी दाखवलं आणि भाषण करण्याचं धाडस पहिलं भास्कर जाधवनी दाखवलं. होतात ना तुम्ही का नव्हतात? अन्यायाच्या विरोधात पेटलं पाहिजे. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, शिवा शाहूंचा महाराष्ट्र आहे, फुलेंचा महाराष्ट्र आहे, आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, या सगळ्यांचा हा महाराष्ट्र आहे. आणि त्याचे तुम्ही वारसदार आहात, त्याचे वारसदार आहात. आणि म्हणून त्या वारसाच्या वारसदार म्हणून त्यांच्या विचारांच्या बरोबर कायम राहा. हे अन्याय बिन्यायच्या आम्हाला काही त्रास होत नाही. मी माझं कधीच आयुष्यामध्ये सांगत नाही, आम्हाला त्रास होत नाही. पहिल्या दिवशी माझं घर जाळायचा प्रयत्न केला. घरामध्ये माझी पत्नी, माझी सून, माझा मुलगा आणि 2 वर्षाचं त्यांचं लहान बाळ. टाकले बॉम्ब, पेट्रोल बॉम्ब घरावर, आग लावायचा प्रयत्न केला. बोललो नाही काय. मीच जर बोललो, कारण लढाई मी लढतोय, जर सरदारच आपली दुःख सांगायला लागला तर सैन्य बाजूला पळेल. मी सांगत बसलो नाही. किती चौकशा लागल्या, किती चौकशा लागल्या. त्यानंतर 2 वेळा हल्ले करायचा प्रयत्न झाला, एकदा सिंधुदुर्गामध्ये देखील झाला. पण तिच्या आईला ह्यांच्या बापाला घाबरल तर Bhaskar Jadhav कसला. मी कोण नाही, मी एक सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस आहे, पण माझी बाजू सत्याची आहे आणि तुम्ही पाठीशी आहात ना सगळ्यांच्या. आणि म्हणून ती महाविकास आघाडी, भावानो, मी लहान माणूस आहे, टिकवा. उगाच काहीतरी छोटे मोठे मतभेद काढू नका. कुठे गेले ते आमचे माझा गाववाला विक्रांत चव्हाण, कुठे आहेत ते? हे झालं तर आम्ही राहू, ते झालं तर आम्ही राहू, हे सगळं विसरून जा. काय वाटेल ते झालं तरी असं सांगा, वरिष्ठांना आम्ही समजावू, पण सगळे एकत्र राहून सगळ्या ह्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायती, सोसायटी, बँका या महाविकास आघाडी म्हणून आम्ही जिंकू.